राजकीय विश्वातून एक मोठी बातमी, कारण उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये बैठक झाली आहे. शरद पवार यांच्या भेटीसाठी उद्धव ठाकरे सिल्व्हर ओकवर दाखल झाले. संजय राऊत हे सुद्धा सिल्व्हर ओकवर आहे. महाविकास आघाडीच्या पुढच्या रणनीतीबाबत या बैठकीमध्ये चर्चा झाली असल्याची माहिती सध्या तरी सांगितली जाते. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली, कुठल्या विषयावर बोलणं झालं हे देखील तितकंच महत्त्वाचं असेल. केवळ उद्धव ठाकरे हेच नाही तर उद्धव ठाकरे यांच्यासोबत संजय राऊत हे सुद्धा सिल्व्हर ओकवरती दाखल झाले असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. याशिवाय सिल्व्हर ओकवरती आपण पाहिलं तर काही महत्त्वाचे चेहरे आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून, या छायाचित्राच्या माध्यमातून दिसत आहे. रोहित पवार हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. मात्र आता अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, महापालिका निवडणुका तोंडावर आहे, असं असताना ही भेट नेमकी कशासाठी झाली आहे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. एकीकडे महाविकास आघाडीचं जे कामकाज आहे त्या संदर्भात शरद पवार नाराज आहेत असं सांगितलं जात होतं आणि असं असताना आता थेट उद्धव ठाकरे यांनी शरद पवार यांची भेट घेतली. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती कोणती रणनीती या भेटीदरम्यान आखण्यात आली आहे का हे बघणंही महत्त्वाचं आहे.